एकवीस ऑगस्टला काय आदत आहे ओपन आहे कुठलं गाव
ओपन आहे. बलवडी तालुका खानापूर जिल्हा सांगली.
एकवीस ऑगस्टला मित्रांनो मैदान होणार आहे
भवानी यात्रेची
ओपन ओपन
ओपन
काय सांगाल मोहिल शेठ जाणार आहे मग मैदान कसं काय नियोजन
यायला लागतंय.
अं, दादा काय सांगाल सरकार केसरी मैदान
सरकार केसरी एक ओपनचं मैदान आम्ही भरव भरवले पर्व पहिलंच आहे. एक नवीन संकल्पना आमच्या तालुक्यात म्हणजे आजपर्यंत अशी मोठी मैदान होत नव्हते. त्यासाठी आम्ही पहिल्यांदाच प्रयत्न केला आणि आम्हाला सर्वांना तुमची साथ मिळावी हीच अपेक्षा आहे.
हं. हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमाने होईल का
अखिल हो हे पूर्ण मैदान नियमानुसार होईल.
नक्कीच अं, आज तुम्ही अं, बकासुरच्या इथे आलात मोहिल शेठशी आज अं, संपर्क साधला थोडक्यात मैदानाबद्दल त्यांना काय विनंती कराल तुम्ही
की आमच्याकडे बकासूरचा क्रेज खूप आहे आणि त्यांनी बैल घेऊन आमच्या मैदानावर शंभर टक्के हजेरी लावावी हीच आमची विनंती आहे त्यांना.
नक्कीच मोहिल शेठ यांनी पण सांगितलंय काय सांगाल मोहिल शेठ
नाही येणार ना शंभर टक्के येणार मैदानात पाहायला
नक्कीच अं, खूप साऱ्या तुमच्या मैदानाला शुभेच्छा धन्यवाद.
कशा निमित्त आहे मैदान
हे आमचे ग्रामदैवत श्री भवानी मातेच्या यात्रेनिमित्त आम्ही मैदान भरवलेलं आहे.
पर्व पहिलंच आहे आज सगळ्यांना निमंत्रण देता ही संकल्पना कशी काय सुचली
पर्व पहिलेच आहे. हो हो सर्वांना नियंत्रण देतोय आज. संकल्पना म्हणजे आमचं पहिलंच वर्ष आहे आणि आमच्या ताई त्या ताई आहेत या.
हं.
त्यांच्या संकल्पनेतून एक प्रत्येक बैलगाडी मालकाजवळ पोहोचण्याचा आम्हाला संधी मिळाली आज.
बर.
हे मैदान माझ्या माहेरचं आहे.
बर बर.
म्हणलं चला मुलांना सहकार्य करावं पहिलंच वर्ष आहे मुलांचं पण पहिलं पर्व आहे. म्हणून म्हणलं सगळ्यांनी इन्व्हाइट करूया.
त्यात विशेष खासियत बक्षीस एक प्रत्येक बक्षीस गाडी मालकाला असतं पण यावेळी ड्रायव्हरांच्यासाठी वेगळं त्यांनी चांदीचा कडका
हं.
एकशे अकरा ग्राम चांदीचा कडा एक ग्राम.
एकशे अकरा ग्राम चांदी आणि त्याला एक ग्राम कोटिंग असं एक मानाचा कडा ड्रायव्हरसाठी आपण ठेवलेला आहे.
बक्षिसाचं स्वरूप सांगा की एकदा
बक्षाचं स्वरूप आहे जे नियमानुसार आहे तेच.
हं, सांगा ना.
एक प्रथम क्रमांक एक लाख द्वितीय पंच्याहत्तर हजार तृतीय पन्नास चौथा पस्तीस पाचवा पंचवीस सहावा पंधरा आणि सातवा अकरा. क्वार्टर फायनल पण होणार आहेत. एकला आठ दोनला सहा तीनला पाच चारला चार पाचला तीन दोन सहाला दोन आणि सातला दोन. आणि क्वार्टर फायनलला पण एक नंबरला आठ हजार आहेत.
परत रिपीट करा क्वार्टर फायनल परत सांगा
दोन नंबरला सहा तीनला पाच चारला चार पाचला तीन सहाला दोन आणि सातला दोन.
बरं क्वार्टर फायनल प्रवेश फी किती हजार रुपये प्रवेश फी
क्वार्टर फायनल प्रवेश फी हजार रुपये आहे. आणि प्रत्येक बैलगाडी मालकांना डबल ढाल देण्याचा आम्ही प्रयत्न केला जेणेकरून दोन बैल पैऱ्यात पळत असतात. प्रत्येकाच्या घरी आमची मानाची ढाल जावी या हिशोबाने.
अं, एक एक ते प- पहिल्या मेन बक्षीस आहेत त्यांना
नाही नाही पूर्ण क्वार्टर पासून ह्याच्यापर्यंत.
क्वार्टरला पण टोटल किती बक्षीस आहेत
टोटल बक्षीस आहेत आमची इथे. चौदा बक्षीस आहेत.
सात सात चौदा.
फायनलला सात क्वार्टरला सात सात चौदा बक्षीस अठ्ठावीस बैलगाडी मालक गुलालात राहणार आहेत.
सात. त्यांना अठ्ठावीस ढाले आपण देऊ. गुलाबात राहणार.
आणि ड्रायव्हरला सर्टिफिकेट आणि.
चाल
ड्रायव्हरला एकशे अकरा ग्राम चांदी प्लस एक ग्राम कोटिंग सोन्याचं.
हं.
आणि पैठणी पण आहे.
असा तो मानाचा कडा आणि प्रत्येक बैलगाडा मालकिनीसाठी म्हणजे प्रत्येक बैलगाडा मालकाच्या गृहिणीसाठी एक मानाची पैठणी.
हं. बरं
हा तो कडा आहे चांदीचा.
चांदीचा कडा आहे बरं हो काल आम्ही रील्स बघितली रील्स त्या मला कॉलअप केले होते बघितले
हा.
झाली का?
दोनच मिनटं थांबा दोनच मिनटं थांबा दोनच मिनटं.
मग यायचं बरं का माहेरचं मैदान आहे.